इतरांना सोशल मीडियावर बघतो, स्वतःलाही वाटतं मी असं करू शकतो, पण नाही मित्र, फक्त विचारच करत राहणार आहेस तू. आज जर स्टेप पुढे नाही टाकली तर हे कधीच घडणार नाही. आज स्वतः आपला मोबाईल हातामध्ये घे, स्वतः मोबाईल आता हे व्हिडिओ संपल्यानंतर स्वतः समोर घे आणि मी काय करू शकतो व्हिडिओ ऑन करून त्या मोबाईलमध्ये बघ, मगच तुला तुझा आरसा दिसणार आहे. उगाच विचार करून गादीवर झोपून सोफा सेटवर बसून नाही होणार गोष्टी. किती अवघड राहतं बघ कॅमेरा समोर बोलणं. स्वतः कुणीही राहणार नाही तुझ्या आजूबाजूला, तू एकटा जा, जंगलात जा, घराचे दार बंद करून एकटा घरामध्ये त्या कॅमेरा समोर बोल. काय बोलणार, किती बोलणार, किती वेळ बोलणार? तर ह्या गोष्टीसाठी जी भीती आहे ना, ती भीती बाहेर काढावं लागणार आहे. नक्कीच तू पण रस्त्यावर थांबून इतरांचे इंटरव्ह्यू घेऊ शकणार आहेस, कुठल्याही दुकानमध्ये जाऊन त्याची ऍड आणणार आहेस, तुझ्या चॅनलवरती प्रमोट करू शकणार आहेस. ह्या सगळ्या गोष्टी तुला जमणार आहेत, पण त्याच्यासाठी स्वतःला आजमावणं जरुरी आहे. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की बाबा स्वतःला इम्प्रूव्ह करा. माझ्यामध्ये आहे काय हे मी स्वतः जोपर्यंत बघणार नाही तोपर्यंत काय कळणार आहे. त्याच्यामुळं आता जो आपल्या हातामध्ये जे काही पंधरा वीस पंचवीस तीस चाळीस पन्नास हजार रुपयाचा मोबाईल आहे ना, त्याच्यामध्ये नेमका आपण काय करू शकतो हे व्हिडिओच्या माध्यमातून रेकॉर्ड कर आणि स्वतःच बघ. त्याच्यानंतर पुढची स्टेप येणार आहे. पुढचे व्हिडिओ मी तुम्हाला सांगणार आहेत की एडिटिंग कशी करायची, बॅकग्राऊंड म्युझिक कसं लावायचं, थंबनेल कसं क्रिएट करायचं, ऑडियन्स पर्यंत कसं पोहोचायचं, सबस्क्रायबर कसे वाढवायचे, व्हिडिओ व्ह्यूज कसे वाढवायचे. व्हिडिओ व्ह्यूज वाढवायचा कुठलाही तरीका शॉर्टकट नाहीये. क्वालिटी कंटेंट आहे तर लोक बघणार, लोक बघितल्यानंतर युट्यूब नेक्स्ट त्याच कॅटेगरीच्या लोकांना प्रमोट करणार, ते लोक पाहिले तर युट्यूब परत त्याच कॅटेगरीच्या लोकांना प्रमोट करणार. हा आहे युट्यूबचा सोपा अल्गोरिदम. याच्यामध्ये कुठलंही शॉर्टकट नाहीये. शॉर्टकटच्या भानगडीमध्ये जाऊ नका. मोबाईल हातात घे आणि शूटिंग करायला सुरू कर. नेमक्या काय अडचणी येतात प्रत्येक गोष्टीचं या चॅनलवरती उत्तर दिलेलं आहे. चॅनलला सबस्क्राईब करून ठेव.